लाडकी बहीण योजना ठरणार गेम चेंजर. राज्यातील महिलांमध्ये आनंदाचे वातावरण. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्णयाचे सर्वत्र होत आहे स्वागत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्णयामुळे महिलांमध्ये आनंदाचे वातावरण. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून दरमहा दीड हजार रुपये प्रमाणे तीन हजार इतकी रक्कम या बहिणींच्या खात्यावर जमा झाली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या अनोख्या योजनेमुळे संसाराचा गाडा चालवणाऱ्या महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. या लाडक्या भावाच्या मदतीने आनंदी झालेल्या बहिणी आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत बोलताना म्हणतात की
मा माझ्या खात्यावर चौदा तारखेला पैसे पडले म माझी लाडकी बहीण योजनेचे आणि मला मी स्वतः फॉर्म भरलेला आहे आणि आजूबाजूचे पण माझ्या शेजारचे पण भरलेले आहे. मी अंगण.
तीन हजार रुपये हे खूप महत्त्वाचे आहेत आमच्यासाठी. या याचा मी उपयोग माझ्या कुटुंबातील उदरनिर्वाहासाठी करेन. आर्थिक परिस्थितीमध्ये आमच्या पडत्या काळात त्यांनी योग्य अशी साथ दिली, याबद्दल मी खूप आभारी आहे.
लाडकी याचा मला खूप फायदा होणार आहे, कारण माझे मिस्टर वारलेले आहेत आणि आमचा उदरनिर्वाहासाठी मला आमचं पेमेंट खूप कमी पडतं आणि हे दीड हजार पण म्हणले तर खूप झाले आमच्यासाठी. आमच्या मुलांचं म्हणजे खर्च वगैरे, घर खर्च सगळं म्हणजे लाभ आम्हाला मदत मिळते सरकारची. ही एक योजना खूप छान आहे आणि ही असंच पुढे चालत राहावी ही सरकारला विनंती करते.
माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी माझे पती ड्रायव्हिंगचं काम करतात, तर आमच्या जो आमचा छोटासा कुटुंब आहे तो उदरनिर्वाह चालवण्यासाठी आम्हाला ह्या योजनेचा खरंच खूप फायदा झालेला आहे. आणि ही रक्षाबंधनाची जी साहेबांनी आम्हाला भेट दिलेली आहे त्या भेट दिल्याबद्दल मी खरंच साहेबांची मनापासून खूप खूप ऋणी आहे. ह्या हे खरं तर ह्या योजनेचा आम्हाला उमेदकडून उमेदच्या मार्फत गटाच्या सी आर पी मॅडमकडून किंवा झालं तर ग्रामपंचायतकडून आम्हाला याचा माहिती मिळालेली आहे. तर याचा माझ्या सर्वसामान्य आणि तळागाळातील महिलांना अतिशय आणि खूप छान असा या योजनेचा लाभ मिळालेला आहे. तर.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुती सरकारच्या या निर्णयामुळे आज महिला आनंदी झाल्याचं चित्र सर्वत्र दिसत आहे. ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं आहे. सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी M D Live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.